दादा तुम्ही गेलात, लोक विसरली, लोक आपापल्या कामाला लागली, मात्र मागे उरल्या फक्त आठवणी. आज दादा रात्री एक वाजल्या, मात्र झोप लागत नव्हती म्हणून दादा तुमच्या Baramati त परत एकदा फिरलो. ज्यावेळी दादा मी रात्री Baramati त फिरत होतो त्यावेळी मनातच नाही तर दादा अक्षरशः डोळ्यातून पाणी येतंय की आज आपण नाही आहात दादा. आणखी पण हे विसरणं शक्य नाही दादा की तुम्ही खरंच या Baramati ला, आपल्या Baramati ला सोडून स्वर्गवासी झालात. काय दादा, प्रत्येक गोष्ट, कुठल्याच गोष्टीची उणीव आपण Baramati मध्ये ठेवलेली नाही. अतिशय वेदनादायी दादा, अतिशय वेदना देऊन गेलात. आयुष्यभर दादा आमच्यासाठी झटलात, मात्र जाताना आम्हाला खूप वेदना झाल्यात दादा. मी शब्दात मी शब्दात बोलू शकत नाही की सध्या काय झालंय. आपला हसरा चेहरा कायम स्मरणात राहील दादा, कायम स्मरणात राहील दादा. आपण गेलात पण त्या परमात्म्याला सुद्धा वाईट वाटलं असेल सध्या की एका चांगल्या आणि एका खूप चांगल्या व्यक्तीला आपण इकडे बोलावलं. ज्यावेळेस दादा तुम्ही होतात तोपर्यंत हक्काने वाटायचं, कुठेही जा, कुठेही काहीही, राज्यात कुठं पण जा, कुठला आहे Baramati चा, दादाच्या गावचा आहे दादा. विषय संपला हो, एक माज होता, तो माज आज संपला, पूर्णपणे संपला दादा. दादा अनेक माझ्यासारख्या अनेक तरुणांना तुम्ही व्यवसायाची संधी दिली, अनेकांची कामं केलीत आणि आपण या जगाचा निरोप घेतलात. आणि जगाचा निरोप घेतल्याने दादा तुम्ही मोकळा झाला तो, पण आमच्या हृदयाला कायमस्वरूपीचा एक तडा देऊन तुम्ही गेलात दादा. आज तीन दिवस उलटले, सगळं नॉर्मल झालं दादा. तुमच्या परिवारातल्या लोकांनी तुमचा राजकीय वारसदार देखील ठरवला, उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची देखील आजपासून सुरू झाली. मात्र दादा सर्वसामान्यांच्या मनातून तुम्ही आजच नाही, तीनच दिवस नाही तर दादा तीनशे वर्ष लोटली तरी जाऊ शकत नाही. पिढ्यान पिढ्या तुमचा तुमचे स्मरण राहील.
दादा, अतिशय वेदना होतात, मात्र सांगू कोणाला, करू काय? जिथे असाल दादा तिथे खुश राहा. Thank you दादा.